नमस्कार मैत्रिणी, अनिता किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर महाशिवरात्री आलेली आहे. महाशिवरात्री विशेष मी तुम्हाला छान असं रेसिपी दाखवणार आहे. त्या रेसिपीचं नाव आहे ओल्या खोबरची खीर. तर बघा, मी ओलं खोबर घेतलेलं आहे. तर इथं अर्धा खोबरा आणि वर एवढा घेतलेला आहे, दोन तुकडे. त्यासाठी च बदाम, चार बदाम भिजू घातलेले आहेत रात्री पाण्यामध्ये. हे आपल्याला चारच बदाम टाकायचे, जास्त टाकायचे नाहीत. आणि इथं सात काजू घेतलेले आहेत. तर हे आता नारळाची साल जी आहे ती वरची अशी काळ्या पाटीची सगळी काढून घ्यायची आहे. सोलण्यानं छान अशी काढून घ्यायची. अशी काढली की आपल्याला ही एकदम खीर जी आहे ती पांढरी शुभ्र होती, नाहीतर मग काळसर कलर येते. त्यासाठी आपल्याला ही साल वरची काढून घ्यायची आहे. आता मी ह्याची छान अशी साल काढून घेतलेली आहे बघा पूर्ण. तर आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे आणि कट करून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आहे. बारीक बारीक काप करायचे ह्याचे असे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला छोटे छोटे काप करून घ्यायचे. आणि काप केल्याच्या नंतर इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला ह्याला मिक्सर वाटं काढून घ्यायचं आहे. आता हे छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. तर बघा, एकदम पांढरं शुभ्र निघालेलं आहे. आपण साल घातली असती तर मग ते काळपट पडलं असतं, म्हणून मी सगळं पूर्ण साल काढून वाटून घेतलेलं आहे. तर आता इथं एक पातेलं ठेवलेलं आहे मी छोटं. आता मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. तर बघा, मी इथं स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे. तर मी ह्याच्यामध्ये आता दोन चमचे साजूक तूप घालणार आहे. हे साजूक तूप जे आहे ते घरचं आहे, घरी बनवलेलं. हे बघा, तर मी आता दोन चमचे ह्याच्यामध्ये तूप घातलं की ह्याला लगेच आपल्याला हे ओलं नारळ जे आहे आपण काढलेलं ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. गॅस कमी हीटवर ठेवायचा आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं. ह्याला जसं जसं मिक्स होईल तसं तसं ह्याला छान असं तेल सुटतं. तूप जे आहे आपलं छान टाकलेलं, तर तुपाचा मस्त कलर येतो आणि तितका सुगंध पण येतो. बघा, ओलसर छान असं झालेलं आहे. आता ओलसर झालेलं आहे तर त्यानंतर आपल्याला मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. ही साखर आणि हे एकत्र मिक्स करायचं. तर ह्याला मी पकडीनं धरते, ह्याला परत असं मिक्स करून घ्यायचं. आपण काय करतो, प्रत्येक पंधरा दिवसाला होळीला, कार्तिकीला असं आपल्याला दिवसभराच्या एकादशी असतात, मग आपल्याला असं काहीतरी थोडंसं गोड पाहिजे असतं. तर मग आपण असे जे पदार्थ एकादशीला उपवासाला चालतात ते पदार्थ आपण करू शकतात. तर बघा आता साखरेला पण छान असं पाणी सुटतंय. तर हे एकदम सोपी आहे रेसिपी आणि खायला पण तितकीच टेस्टी आहे. आता ह्याला छान असा कलर आलेला आहे, साखरेने पाणी पण सुटायला लागलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. अर्धी वाटी पाणी घालून हे साखरेचं आणि पाण्याचं आणि ओल्या नारळाचं एकजीव करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम थोडी जास्त वाढवायची, जास्त म्हणजे जास्त बी नाही वाढवायची, करपणार नाही ह्याची काळजी घ्यायची. ही साखर जी आहे ती अशी एकदम घट्ट होऊन बसत नाही, तर छान अशी विगरते. आता साखरेला पण उकळी फुटली आहे आणि पाणी पण छान असं गरम झालं. आपल्या खिरीला एकदम छान अशी उकळी फुटलेली आहे. आता ह्याच्यामध्ये बघा आता हे दोन मिनटं शिजवून घ्यायचं. आता दोन मिनटं कमी गॅस करायचा. आता उकळी फुटला का कमी गॅस करायचा आणि साखरेचं आणि जे ओलं खोबरं आहे त्याचं पाणी एकजीव होऊ द्यायचं. एकजीव झाल्याच्या नंतर आपल्याला ही जी आहे ते ह्याच्यामध्ये गरम करून दूध टाकायचं. गरम करून दूध जे टाकलेलं आहे, गरम केल्यामुळे काय होणार, हे दूध आणि ओलं खोबरं फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे काय करायचं, आता दोन मिनटं झालेले आहेत. दोन मिनटं बघा ही किती छान असं झालेलं आहे. तर आता मी इथं एका गॅसवर दूध गरम करून घेतलेलं आहे. आता दूध टाकते. आता दूध तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मी दोन वाट्या दूध घालणार आहे, तर मी अंदाजेच दूध घालते. हे बघा मी साईसहित दूध घातलेलं आहे. तर तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही कमी जास्त करू शकता. तर बघा आता ह्याला छान अशी उकळी फुटली की ही खीर अजून दोन मिनटं शिजवून घ्यायची आहे. खीर छान खीर छान उकळलेली आहे. तर मी आता केसर घेतलेला आहे. तर ही केसरच्या चार काड्या आपल्याला ह्याच्यामध्ये घालायच्या आहेत. म्हणजे खीरीला जी काय आहे ते खूप छान असा कलर येतो आणि खायला पण तितकीच टेस्टी लागते. त्यासाठी मी चार काड्या केसरच्या घातलेल्या आहेत. तर त्याचबरोबर आता मी काजू आणि बदाम जे घेतलेले होते तर त्याचे असे छान असे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. तर हे पण आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. हे काजू बदाम जे आहे ते खीर उकळल्याच्या नंतर टाकायचे. आधी जर टाकले तर मग दूध फुटतं. त्यासाठी आपल्याला हे नंतर टाकायचे असतात. तर आता ह्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं, मिक्स करायचं आणि आपल्याला अजून दोन मिनटं झाकण ठेवायचं. म्हणजे साधारण आपल्याला खिरीला पूर्ण दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे टाकल्यापासून. महाशिवरात्रीसाठी माझी ओल्या खोबरची खीर तयार आहे. तर बघा, सोपी आहे आणि छान आहे. तर माझी रेसिपी तुम्हाला आज आवडली असेल लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.